मान्सूनची उत्तरी सीमा ही आज कायम आहे. पुढील पाच दिवसात नैऋत्य मोसमी पाऊस केरळमध्ये दाखल होण्यासाठी परिस्थिती अनुकूल आहे. कोकण, गोवा व मध्य महाराष्ट्रात पुढील पाच दिवस, मराठवाड्यात पुढील दोन दिवस तसेच विदर्भात आज दिनांक सत्तावीस मे रोजी तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भातील अकोला येथे आजपासून पुढील तीन दिवस, चंद्रपूर व यवतमाळ येथे आजपासून पुढील दोन दिवस तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे. त्यामुळे तेथे ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. विदर्भात नागपूर येथे आज तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे. त्यामुळे येलो अलर्ट देण्यात आला आहे. आज दिनांक सत्तावीस मे रोजी महाराष्ट्रात कोल्हापूर, सांगली, सोलापूर, मराठवाड्यातील बीड, हिंगोली, नातू हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव व विदर्भातील अकोला, अमरावती, बुलढाणा या जिल्ह्यां जिल्ह्यांमध्ये मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी तीस ते चाळीस किलोमीटर वेगाच्या वादळी वाऱ्यासह तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. कोकणात पुढील पाच दिवस मेघगर्जनेसह तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवली आहे. मध्य महाराष्ट्रात कोल्हापूर येथे अठ्ठावीस ते एकतीस, सातारा येथे सत्तावीस ते एकोणतीस आणि अहमदनगर व पुणे येथे आज दिनांक सत्तावीस मे रोजी मेघगर्जनेसह तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यातील आज परभणी येथे, उद्या नांदेड, लातूर व उस्मानाबाद येथे मेघगर्जनेसह तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे.